नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूप छान आणि झणझणीत असं पिठलं म्हणजे झुणका आणि त्याचबरोबर तोंडी लावायला ठेचा वेगळ्या पद्धतीने, अगदी गावरान पद्धतीने असा झुणका आणि ठेच्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी आपण इथे लसूण हातावरती कुस्करून घेतला आहे, मी पूर्ण साल काढलेली नाही आहे, हातावरती फक्त कुस्करून घ्यायचा आहे लसूण. तर अशा हे छोट्या दोन गड्ड्या होत्या लसणाच्या. त्यानंतरनं मिरच्या घालायच्या त्या आपल्याला. मिरच्या जास्त तिखट नाही आहेत म्हणून थोड्या जास्त घातल्यात, तुम्ही मिरच्या तिखट असतील तर थोड्या कमी घाला. आणि जिरं घातलं आहे. आता हे व्यवस्थित छान आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे एकदम फाईनसुद्धा नाही, थोडंसं ओबडधोबडच. तर बघू शकता तुम्ही, असं हे मी मिक्सरमधनं आता वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण चला झुणका करायला घेऊया लगेचच. कोणाकोणाला आवडतो झुणका म्हणजेच पिठलं, ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी मी इथे पीठ काढून घेतले. आधी पीठ काढून घ्यायचं, कशी पूर्ण तयारी आपण करून घेतली ना की मग करतेवेळी जास्त आपला गोंधळ उडत नाही, नाहीतर काय होतं एक विसरतो एक काहीतरी राहतं असं होतं. त्यामुळे मी शक्यतो ट्राय करत असते की स्वयंपाक करताना सगळ्या गोष्टी जवळ घेऊन ठेवायच्या. तर ठीक आहे, असो. कढई ठेवली आहे, कढई तापल्यानंतर ना त्यामध्ये तीन पळ्या तेल घातलेले. तेल थोडं जास्त घालायचं, पिठल्याला तेल थोडंसं जास्त लागतं. जर ते जास्त असेल तरच झुणका आपला खूप छान आणि चवदार होतो, त्यामुळे तेल थोडं जास्त घाला. त्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की आपण जी पेस्ट करून घेतली होती ती घालायची आहे यामध्ये आणि व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटेल हे करपलं आहे की काय नंतर, पण ते करपलेलं नाही आहे जरासुद्धा. एवढा अप्रतिम झालता खरंच, तुम्ही नक्की एकदा ट्राय करूनच बघा. तर हा बारीक गॅसवरच व्यवस्थित छान हलवून घेतला आहे मी. त्यानंतर यात कोथिंबीर घालायची आहे. लसूण असल्यामुळे याचा कलर खूप लवकर चेंज झाला, तर ठीक आहे असो. कोथिंबीर घातल्यानंतर हिंग घालायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर हळद घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित छान एकत्र करून घ्यायचं आहे. हिंग घातल्यामुळे खरंच खूप छान अशी चव येते, त्यामुळे हिंग स्किप करू नका, असेल तर नक्की घाला. आणि थोडीशी वेगळी पद्धत आहे मला तरी वाटतं, कारण की बहु प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतं, खूप वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत पिठलं करण्याच्या. कारण की बहुतेक लोकं खापांचं पिठलं करतात, काही लोकं हटून करतात, हेच हटून पिठलं लाल मिरचीतलं सुद्धा करतात. तर ठीक आहे असो, जेवढं पिठलं करायचं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि आता बघू शकता तुम्ही तेल वगैरे वरती छान दिसतंय आणि खरंच तेल ह्याला लागतंच, म्हणजे शक्यतो तेल जास्तच घाला तुम्हीसुद्धा. त्यानंतर ना छान अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर ना आपल्याला ह्यामध्ये हळूहळू करून पीठ टाकायचे, बेसन पीठ, आणि ते पळीच्या सहाय्याने मिक्स करत राहायचे. हे विकतचंच पीठ आहे, तुम्ही घरी केलं तर अतिउत्तम, जर नसेल तर मग विकतचं घेतलं तरी चालेल. आणि जर हे पीठ टाकायचं आणि कंटिन्यू मग हलवत राहायचं. सुरुवातीला काही थोड्या मोठ्या गाठी होतात त्या फोडून घ्यायच्या.
पण जे हटून पिठलं करतो आपण ते दाणेदार झालं की खायला खूप जास्त रुचकर लागतं. खूप जास्त मोठ्या मोठ्या गाठी नाही राहिल्या पाहिजे, पण शाबूस तांदळापेक्षा सुद्धा लहान लहान गाठी अशा त्यात राहिल्या पाहिजे आणि खूप छान होतं खरंच. तर बघा असं पळीने ज्या मोठ्या गाठी आहेत त्या फोडून असं हलवत राहायचे, सतत हलवायचं, मध्ये थांबायचं वगैरे नाही, नाहीतर मग काय होतं ना गाठी नंतर न लवकर फुटत नाहीत. आणि एका हाताने आपण पिठलं टाकत असतो त्यामुळे मग फास्ट असं हलवता येत नाही. पिठलं टाकून झालं ना, ते पीठ टाकून झालं ना त्यात की मग पकडीने पकडायचं, म्हणजे मग व्यवस्थित छान बॅलन्ससुद्धा होतो आपला आणि व्यवस्थित हलवता येतं. हे थोडं पातळ वाटतं आता, पण नंतरनं घट्ट होतं शिजल्यानंतरनं. तर बघू शकता तुम्ही असं पळीच्या सहाय्याने मी एक एक ते दीड मिनटामध्ये ह्या सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत. पळीला खाली जे थोडंसं चिटकलेलं असतं ते आठवणीने त्यात टाकायचं, नाहीतर मग पळी आपण बाहेर ठेवतो आणि मग ते कच्चंच राहू शकतं पळीचं. तर त्यामुळे मग ते व्यवस्थित काढून त्यामध्ये टाकून घेतले मी. आणि हे अंगावरती उडण्याचे सुद्धा चान्सेस असतात, त्या हातावरती उडतात आणि बेसनाचा चटका जोरात बसतो. तर आता झाकण ठेवून आपण एक वाफ देऊन घ्यायची आहे एक ते दीड मिनटासाठी. तरी बघा व्यवस्थित छान वाफ देऊन झालेली आहे आपली. हे हलवून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं ना खाली कधी कधी पिठलं बसतं. तर मला असं घट्टच हवं होतं, त्यामुळे मग मी पाणी वगैरे ॲड केलेलं नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल, खूप घट्ट वाटत असेल किंवा काय, तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. हां, दोन ते तीन मिनटं झाकण ठेवल्यानंतरनं व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतरनं मी कोथिंबीर घातली आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही किती परफेक्ट असं पिठलं आपलं दाणेदार झालेलं आहे. तर चला ठेच्याची तयारी करूया लगेचच. ठेचा एकदम सोपा आणि खरंच अगदी झटपट होणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा लसूण घालायचा आहे आपल्याला तेलामध्ये, ठेचून घेतलेला आहे लसूण मी, शक्यतो चिरून घ्यायचा नाही, ठेचूनच घ्यायचा लसूण. त्यानंतर ना मग ह्यामध्ये आपल्याला लसूण थोडासा लाल झाला की मग हिरव्या मिरच्या घालायच्यात. तर हिरव्या मिरच्या मी मधनं कट केलेल्या आहेत फक्त, आणि ज्या मिरच्या खूप मोठ्या होत्या म्हणजे लांब होत्या ना त्याला मधनं एक कट दिलाय, नाहीतर मग अशा उभ्या मिरच्या उभ्या कट करून घ्यायच्या मधनं, देठ वगैरे तसेच ठेवायचे, म्हणजे ते खाताना छान वाटतात आणि खायला असे धरून वगैरे खाता येतात. तर मिरच्यांना डाग येईपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या तेलावरती व्यवस्थित भाजून घ्यायच्या. ते जर मिरच्या तिखट असतील तर मग अशा भाजल्यामुळे त्याचा तिखटपणा निघून जातो, पण ह्या मिरच्या अजिबातच तिखट नव्हत्या, त्यामुळे ठेचा खायला अजून मजा येते, कारण की भरपूर खाता येतो. ठेचा म्हटलं की जरा भरपूर खाल्ला की छान वाटतो. तर बघा अशा मिरच्यांना डाग वगैरे पडून द्यायचेत आपल्याला व्यवस्थित. आता ह्याला डाग पडले ते, यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट केलेला नसेल तर ह्याच्यामध्ये ग्लासामध्ये वगैरे तुम्ही ठेचून केलात तरी चालेल, कारण की शेंगदाणे खूप जास्त बारीक नाही करायचे ह्या ठेच्यासाठी, थोडेसे ओबडधोबड असे ठेवायचे. तर मी इथे तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं आहे. मी दोन ते तीन माणसांसाठी हा ठेचा करते म्हणून कमी प्रमाणात केला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढी माणसं आहेत किंवा जेवढा करायचा आहे त्यानुसार प्रत्येक साहित्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. त्यानंतर मीठ घालून घ्यायचे आणि अर्धा पेला इथे पाणी घालायचे. तर बघू शकता तुम्ही, मी अर्धा पेला पाणी घातले. पाणी जास्त यासाठी घालायचं, ज्या आपण शेंगदाणे टाकलेत आणि ज्या मिरच्या टाकल्या ते त्या व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजे, शेंगदाणे थोडे मऊ झाले पाहिजे तरच ते खायला खूप छान लागतात. मेन ठेच्याची हीच गंमत असते. काहींचा ठेचा फसतो कारण की पाण्याचं प्रमाण चुकतं. आणि बारीक गॅसवरती होऊन द्यायचे, गॅस मोठा करायचा नाही, पाणी आटवायचे, जास्त घाई करायची नाही. इथे दोन मिनटानंतर मी झाकण काढून दाखवते तुम्हाला. पाणी आता फक्त अर्धं आटलेलं आहे, अजून एक ते दीड मिनटामध्ये पाणी व्यवस्थित आटलं जाईल, म्हणजे तीन ते चार मिनटं लागतात आरामात हा ठेचा शिजायला. तर बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असं हा ठेचा झालेला आहे आपला आणि खरंच खूप जास्त अप्रतिम होतो. आता जर मिरच्या मोठ्या वाटत असतील किंवा तुम्हाला हा अजून बारीक करायचा असेल, मॅश करायचा असेल तर तुम्ही तांब्याने वगैरे सुद्धा करू शकता. आणि इथे पिठलं बघा थोड्या वेळानंतर ना त्याच्यावरती केवढं तेल आलेलं आहे आणि खरंच भाकरीसोबत ना पिठलं एवढं छान आणि अप्रतिम होतं ना खरंच. यामध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंग शेंगासुद्धा आधी शिजवून नंतर ना मग ज्यावेळेस पिठलं शिजवतो ना आपण परत त्यावेळेस त्यात घातल्या ना खूप छान लागतात त्यासुद्धा. एकदा मी तीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही बघू शकता एकदम दाणेदार असं हे पिठलं आपलं झालेलं आहे. एकदा नक्की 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 करून बघा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलेला आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.